पंचवटी स्थित असलेल्या श्री कपालेश्वर मंदिरातील महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचे वीज मीटर चर्चेत आलं असून वर्षानुवर्ष हे मीटर गाडे कुटुंबियांच्या नावावर असल्याचं मंदिराचे पुजारी पप्पू गाडे यांनी सांगितलंय. श्री कपालेश्वर संस्थांच्या मागणीनुसार हे मीटर काढण्यात येणार आहे. कपालेश्वर मंदिर परिसरात लागणारी विद्युत व्यवस्था याच मीटरमधून वापरली जाते. त्यापोटी भरावी लागणारी रक्कम हे गाडे कुटुंबीय अदा करत असल्याचं पप्पू गाडे यांनी सांगितलंय. मात्र दुसरीकडे कपालेश्वर संस्थान मनमानी कारभार करत असल्याचा आरोपही पुजारी पप्पू गाडे यांनी केलाय. त्यामुळे कपालेश्वर मंदिराचा कारभार पुन्हा एकदा चर्चेत आलाय.
माझी तक्रार एवढी आहे की आज सकाळी MSEBचे एक अधिकारी या एक कर्मचारी आला आणि मीटर काढून घेऊन जायला लागला. त्यांनी मीटर काढत असताना मी त्याला विचारलं की बा, तुम्ही मीटर का काढताय? तर म्हणे, आम्हाला ट्रस्टी लोकांनी सांगितलं की मीटर काढून घ्या. मी त्याला सांगितलं की तुम्ही कोणाच्या आदेशावर करताय? तर त्यांनी सांगितलं की आम्ही मंदिराचं आम्हाला निवेदन होतं की तुम्ही मीटर काढून घ्या. तर मीटर हे आमचं पूर्वपारपासून हे आमचं मीटर आमच्या नावावर आहे आणि ते गेल्या काही वर्षापासून, जसं MSEB या नाशिकमध्ये आली तेव्हापासून पूर्वपारपासून मीटर ही व्यवस्था, मंदिराची व्यवस्था ही पूर्वपारपासून गुरव आमच्याकडे आहे. आणि गेल्या 200 वर्षापासूनचा आमचा इतिहास आहे की मंदिर, देव आणि देवाची देखभाल करणं हा आमचा परम म्हणजे अधिकार आहे आणि तो अधिकार आम्हाला शंकराचार्यांनी आणि इतर पुराणामध्ये तो अधिकार गुरुवांना दिलेला आहे आणि आजपर्यंत तो चालत आलेला आहे. पण इधर आत्ताचे नवीन नेमलेले ट्रस्टी, एक वर्षापूर्वी जे काही ट्रस्टी नेमले, त्या ट्रस्टींनी म्हणजे बेकायदेशीरपणे म्हणजे इथे आमच्या कोटीघराला जिथे आम्ही सोळं वगैरे बदलतो, देवाच्या वस्तू ठेवल्या जातात, त्या पण त्यांनी त्या तिथे सील केल्या. त्याच्यानंतर आमचं मीटर पण आत्ता काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तो मीटर मी तिथे ताबडतोब आत्ताच्या आत्ता ते थांबवलं आहे. पण उद्या जर याचं काही कमी जास्त जर झालं तर याचा जबाबदार मी ABCBलाच पकडेल आणि मी आज लेखी तक्रार पण देतो आहे आणि याची लवकरात लवकर यांनी नोंद घेतली पाहिजे, कारण की आमचे देवाचे भांडे, वस्त्र त्यांनी सील केले आणि आम्हाला मानितले की तो आम्ही सील केले, आम्ही तुम्हाला काही ते देणार नाही. अशा पद्धतीचे दमदाटी करून दादागिरी प्रकार चालू केला आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की 7/12 आम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आत्ता ट्रस्टींनी. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की 7/12ला मंदिराचं नाव लागलं. आम्हाला आमचं एवढंच म्हणणं होतं की 7/12ला पूर्वापारपासून हा 7/12 काय मंदिरच महादेवाचं आहे आणि त्याचं कोणी मालक नसतं. ट्रस्टी जरी आले तरी ट्रस्टी थोडी मालक आहे. आता आम्ही पुजारी तर आम्ही थोडी मालक आहे. देवाचे आम्ही पूर्वपारपासून 500 वर्षापासून सेवक आहे आणि त्या गोष्टीचे आम्हाला अधिकार प्राप्त कोर्टाने करून दिलेले 100-150 वर्षापूर्वीपासून. आणि दुसरी गोष्ट अशी की 7/12ला यांनी आम्ही कधीच कोणाला सांगितलं नाही, पण आज मला जनतेसमोर एवढंच सांगायचं आहे की हा जो 7/12चे होल्डर जे आहे ते माझे पंजोबा कृष्णाजी रामचंद्र गुरव आहे, त्यानंतर दीक्षित आहे, पाराशोरे आहे, वैद्य आहे, आकृत वकील आहे, असे जवळपास 4-5 त्या टायमिंगचे होल्डर होते. त्या टायमिंगची ती 1900 म्हणजे 1920 पासूनची ही व्यवस्था आहे आणि ती व्यवस्था आजपर्यंत कधीही खंडित झाली नाही. पण धर्मदायकतांनी आत्ताचे नवीन ट्रस्टी नेमलेले आहे, त्याच्याबद्दल मी पिटिशन हायकोर्टात दाखल केलेलं आहे. आणि न्यायप्रविष्ट असतानाही यांना कोणत्या प्रकारे डायरेक्शन धर्मदायकतांनी किंवा कोणी दिलेले आहे की या पद्धतीची त्यांनी मनमानी किंवा दादागिरी चालू केलेली आहे. मी जनतेसमोर पहिल्यांदा आलो, मला कपालेश्वराचं नाव खराब हो अशी माझी अजिबात इच्छा नाही. यांनी कपालेश्वराची प्रतिमा पूर्ण खराब केलेली आज लोकांमध्ये आणि लोकांचे बाप काढायला लागलेले आहे. आणि पुजाऱ्यांना काही पण म्हणजे पुजारी हा त्यांचा नौकर किंवा पुजारी एकदम असं तिरस्थ इसम अशा पद्धतीची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करताय आणि अक्षरशः देवाची आणि त्या पुजाऱ्याची बदनामी लावलेली आहे. आणि मीडियामध्ये, पेपरामध्ये, त्यांच्या फेसबुकवर, त्यांच्या स्वतःच्या व्हॉट्सअप चॅनलवर अक्षरशः गुरुवांना अक्षरशः जातीपातीवरून बोलण्याचं काम त्यांनी चालू केलेलं आहे. तर सदर सगळ्या भक्तांना मला ही विनंती आहे की याच्यामध्ये सगळ्या आपल्या कपालेश्वराचे जे काही भक्त असतील त्यांनी याचा पुढाकार घेऊन याची सरळ चौकशी करायला पाहिजे की ट्रस्टीची नेमणूक ही झाली कशी काय. आणि दुसरी गोष्ट की ही नेमणूक करताना धर्मदायकतांनी जी पेपर नोटीस दिली होती त्याच्या हरकत मी हायकोर्टात घेतली आहे. हायकोर्टामध्ये मी या लोकांना चॅलेंज केलं आहे. एक गुरव या नात्याने आणि पुजारी या नात्याने 200 वर्षापासून आलेली आमची परंपरा जी आहे ती मी हायकोर्टात चॅलेंज केली. ती चॅलेंज केल्यानंतर न्यायप्रविष्ट असतानापर्यंत आत्ताचे हे कृत्य अशा पद्धतीचे करताय आणि अक्षरशः म्हणजे गुंडागर्दी करून, गुंड आणून आमच्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न करत आहे. तर सगळ्यांनी या कपालेश्वराच्या भक्त लोकांनी आमच्या पाठीमागे उभे राहून सगळ्यांना माझी विनंती आहे की सगळ्या भक्तांनी याचा पाठपुरावा करावा. आज 60 ते 70 लाख रुपयाचे यांनी कामं केलेले बेकायदेशीर कामं आहे, याचा लोक जो काही देत नाही. आणि मी जेव्हा काढलं की समाध्या पाडल्या तर माझ्यावर गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला. तर सगळ्या भक्तांनी आता जमा व्हावं, एकत्र व्हावं आणि माझ्या मागे उभं राहावं हा मी विनंती करतो सगळ्या भक्तांना.
त्याचबरोबर मंदिराच्या जागेचा वादही न्यायप्रविष्ट असताना पदाधिकाऱ्यांनी संस्था परस्पर तात्पुरत्या स्वरूपात ट्रस्टच्या नावावर केल्याचंही पप्पू गाडे यांनी सांगितलं असून पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यांच्या खोलीलाही सील लावण्यात आलं असून पुजारी पप्पू गाडे यांनी आपली व्यथा प्रसारमाध्यमांसमोर मांडली आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.